नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. आगामी विधानसभा निवडणुकीत कागल विधानसभा मतदारसंघातून तुतारीच्या चिन्हावर Samarjit Ghatge यांना रिंगणात उतरवण्याची तयारी sharad pawar गटाने सुरू केल्याचं बोललं जातंय. कारण कागलमध्ये हसन मुश्रीफांविरोधात समरजित घाटगेंना रिंगणात उतरवून वेगळा डाव टाकला जातो. sharad pawar गटाकडून Samarjit Ghatge यांना तशी ऑफर देखील देण्यात आली आणि supriya sule, Samarjit Ghatge यांच्यात या संदर्भात चर्चा सुरू असल्याचं बोलल्या जातंय. आता अर्थात हा सगळा गेम sharad pawar यांच्या राजनीतीचा भाग आहे. कोणत्या मतदारसंघातून कोणता नेता कसा आपल्या बाजूने करायचा आणि राजकारणाला एक वेगळीच कलाटणी द्यायची यात sharad pawar तरबेज आहेत. पण थेट Samarjit Ghatge यांना फोडून sharad pawar एका दगडात अनेक पक्षी मारू पाहतात. आता नेमका गेम प्लॅन काय आहे, त्याचा परिणाम काय होऊ शकतो आणि मुळात स्थानिक राजकारणात यामुळे कोणता ट्विस्ट येईल, बघूया या व्हिडिओमधून. आता हा विषय समजून घेण्या अगोदर त्यांच्या घराण्याचा इतिहास काय आहे ते जाणून घेणं गरजेचं आहे. छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांचे भाऊ पिराजीराव घाटगे तथा बापूसाहेब महाराज हे कागल संस्थानचे अधिपती होते. त्यांचे चिरंजीव होते कागलचे भूतपूर्व अधिपती श्रीमंत जयसिंगराव घाटगे आणि जयसिंगराव घाटगे यांचे सुपुत्र राजे विक्रमसिंह घाटगे हे होते, जे की समरजित सिंह यांचे वडील होते. सहकार क्षेत्रात त्यांची कामगिरी मोठी होतीच, पण राज्याच्या राजकारणात सुद्धा त्यांनी आपलं वर्चस्व सिद्ध केलं होतं. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना असा राजकीय प्रवास त्यांनी केला होता. 1978 साली त्यांनी कागल विधानसभा मतदारसंघात यश प्राप्त करून ते अपक्ष आमदार झाले. त्यानंतर 1985 साली त्यांनी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणूक लढवली आणि ते निवडून सुद्धा आले. राज्यात युतीचे शासन असताना घाटगे यांनी Kolhapur लोकसभेची निवडणूक शिवसेनेकडून लढवली होती. एकंदरीतच राजकीय वारसा त्यांना लाभलेला आहेच, पण त्यांच्या हितचिंतकांचे जाळे जवळपास सगळ्याच पक्षातून दिसून येतात. आता त्यातल्या त्यात sharad pawar यांचा हात पाठीशी असला तर सगळं गणित त्यांच्या बाजूने फिरू शकतं असं बोललं जातंय. त्यामुळेच कागल विधानसभेचे विद्यमान आमदार hasan mushrif यांची चिंता वाढली आहे. हे जे समीकरण तयार होऊ पाहतंय ते महायुतीसाठी अवघड परिणाम घेऊन येऊ शकतं. आता या संदर्भात बोलताना मला विधानसभा निवडणुकीत कोण उभं राहील याची चिंता नाहीये असं hasan mushrif म्हणाले असले तरी महायुतीमध्ये वनवा पेटायला लागलाय अशी चर्चा आहे. आता मुळात प्रश्न हा पडतो की खरंच घाटगे sharad pawar यांच्या गळाला लागतील का? आणि त्याही पेक्षा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ते फडणवीस यांना सोडून पवार यांच्याकडे का जात आहेत? आता या संदर्भात काही गोष्टी समजून घेतल्या तर काही मुद्दे नक्कीच आपल्या लक्षात येतील. म्हणजे गेल्या निवडणुकीत बंडखोरी केलेल्या प्रबळ उमेदवाराला आपल्याकडे खेचून घेण्याची नीती पवारांची असते आणि ती बऱ्याचदा यशस्वी सुद्धा होते. त्यामुळे Samarjit Ghatge यांच्यावर त्यांचं लक्ष असणं अगदीच साहजिक आहे. आता Samarjit Ghatge हे फडणवीसांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू मानले जातात.
त्यामुळे कागलमधून त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळू शकते अशी चर्चा होती, पण तसे काही संकेत अजूनही भारतीय जनता पक्षाकडून मिळत नसल्याचं दिसतंय. आता या अगोदर देखील असंच काहीसं पाहायला मिळालं होतं. गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी देखील devendra fadnavis यांनी स्वतः कागलसाठी Samarjit Ghatge यांचे नाव जाहीर केले होते. मात्र त्यावेळी शिवसेना भाजप यांची युती असल्यामुळे जागा वाटपात ही जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली. त्यामुळे Samarjit Ghatge यांच्यावर अपक्ष लढण्याची वेळ आली होती. विशेष म्हणजे त्यानंतर त्यांनी काहीही रोष न ठेवता पक्षाचं काम केलं. पण आता पुन्हा मागच्यासारखी स्थिती निर्माण झाली आहे, कारण यावर्षी देखील कागल मतदारसंघातून ajit pawar गटाचे नेते मंत्री hasan mushrif यांनाच उमेदवारी देण्यात येणार असल्याचं बोलल्या जाते. त्यामुळे Samarjit Ghatge यांच्यावर घरी बसण्याची वेळ येईल. त्यामुळे यंदाही Samarjit Ghatge यांच्यावर हात हलवत बसण्याची वेळ येईल असं बोलल्या जातंय. आणि आता या पार्श्वभूमीवर sharad pawar गटाकडून Samarjit Ghatge यांना आपल्या कळपात ओढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. आता समरजित सिंह घाटगे यांनी येत्या 23 ऑगस्टला कार्यकर्त्यांचा मेळावा बोलावला असून या मेळाव्यात Samarjit Ghatge आपला निर्णय जाहीर करू शकतात असं बोलल्या जातंय. आता Kolhapur आत महायुतीची जाहीर सभा होत असून या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis येणार आहे. विशेष म्हणजे असं असलं तरी देखील Samarjit Ghatge या कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीत असं बोलल्या जातंय. त्यामुळे Samarjit Ghatge यांचा sharad pawar गटातील प्रवेश जवळपास निश्चित होऊ शकतो अशी चर्चा सध्या सुरू आहे. त्या अनुषंगाने आता Samarjit Ghatge हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात sharad pawar यांच्या उपस्थितीत तुतारी हाती घेऊ शकतात असं दिसतंय. आता पवार यांनी टाकलेला हा डाव काय खेळ खेळेल हे येणाऱ्या काळात कळेलच, पण याबद्दल तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.